संपूर्ण भारतातील नामांकित असणाऱ्या टोयोटा कंपनीच्या Glanza one point two litre petrol आणि C N G engine, three sixty degree camera, six airbags, head up display सह petrol mileage twenty two point ninety four, C N G mileage thirty point sixty one आणि आरंभीची किंमत सहा पूर्णांक शहाऐंशी लाखांपासून उपलब्ध आहे. या कारचं संगमनेर येथील बसस्थानकासमोर वासन टोयोटा या शोरूमच्या वतीनं सादरीकरण करण्यात आलं. या उपक्रमाचा शुभारंभ सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतापराव ओहोळ यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी दत्तात्रय अभंग, बाबासाहेब शिंदे, अण्णासाहेब रहाणे, अशोकराव जाधव, सतीश दीक्षित, देवेंद्र काळे, वासन टोयोटाचे assistant general manager Deepak Joshi, guest experience manager Sandeep Kakad, Suyog Sadaphal, Rajesh Gujar, marketing executive Sameer Pawar यांच्यासह संगमनेर शहरातील नागरिक उपस्थित होते. या शोरूमच्या वतीनं शनिवार दिनांक तीस मार्च रोजी पारनेर येथे हिंद चौक, पानोली रोड, पारनेर येथे कारचं सादरीकरणाचं आयोजन केलं आहे. तरी पारनेरकरांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून ग्लांझा कार अनुभवण्याच्या सुवर्णसंधीचा आणि आकर्षक ऑफरचा लाभ घ्यावा, असं आवाहन वासन टोयोटा शोरूमच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार. आज इथे आपली कॅरेव्हॅन ॲक्टिव्हिटी ग्लांझा जी अ, तीन चार तीन ते चार वर्षापासून मार्केटमध्ये आहे, खूप डिमांडमध्ये गाडी आहे. एक जागरूकता असावी अ, अ, ग्राहकांना म्हणून आज आम्ही इकडे कॅरेव्हॅन इव्हेंट अरेंज केलं संगमनेरमध्ये आणि साहेबांनी येऊन ते अनावरण केलं. त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो.
टोयोटो ग्लान्झा या गाडीचं अनावरण आपण केलेलं आहे. टोयोटो ही जगप्रसिद्ध अशी मोटार कंपनी आहे आणि आपण बघतोय का भारतामध्ये सुद्धा तिचे जे जे काही मॉडेल्स आहेत त्याला अतिशय मोठे प्रतिसाद मिळालेला आहे. इनोवा असेल, क्रिस्टा असेल, यापूर्वी इटिओस असेल किंवा त्यापूर्वीच्याही तिच्या सगळ्या अं, गाड्या असतील, लहान सेगमेंट असेल, मोठा सेगमेंट असेल, एक अतिशय दणकट आणि भारतीय उपखंडामध्ये सगळ्या वातावरणामध्ये चालणारी अशी ही गाडी आहे. सर्व्हिस खूप चांगली आहे आणि त्याहीपेक्षा जे भारतीय माणसाचं एक स्वप्न असतं का माझ्याकडे गाडी आल्यानंतर दहा पंधरा वर्ष ती चांगली राहिली पाहिजे, त्या पद्धतीचं त्याचं बिल्टअप आहे, त्या पद्धतीचं त्याची टेक्नॉलॉजी आहे. आणि म्हणूनच आजही ही टोयोटो ही भारतातली एक अतिशय विश्वसनीय आणि जास्तीत जास्त होणारी गाडी आहे. आज ग्लांझाची या ठिकाणी अनावरण करताना मी खूप खूप शुभेच्छा देतो ग्राहकांनाही आणि कंपनीलाही की त्यांनी भारतीय ग्राहकांचं जे काही म मानसिकता आहे त्यानुसार आप- उत्पादित केलेला माल त्याला भरपूर प्रतिसादही मिळेल आणि ग्राहकाचंही समाधान होईल. जय हिंद.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.